छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मध्ये राजकीय वातावरण तापले असून सध्या प्रभागातील जनमत शिवसेना उबाठा पक्षाच्या बाजूने झुकत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
नुकत्याच पार पडलेल्या भव्य रॅलीनंतर प्रभागातील राजकीय चित्रच बदलले आहे. रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद, नागरिकांची वाढती उपस्थिती आणि जोरदार घोषणाबाजी यामुळे शिवसेना उबाठा पक्षाची ताकद प्रभागात अधिक ठळकपणे समोर आली आहे. या रॅलीने केवळ प्रचाराला गती दिली नसून मतदारांच्या मनात परिवर्तनाचा विश्वासही दृढ केला आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये सत्ताधाऱ्यांविरोधातील नाराजीचा थेट फायदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला होत असल्याचे राजकीय निरीक्षक सांगत आहेत. शिवसेना उबाठा पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा पॅनल सुनीता सोनवणे, गीतांजली सुदामराव सोनवणे, संदीप पंडितराव जाधव आणि गौरव दीपक पुरंदरे यांना प्रभागातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. स्थानिक प्रश्नांची जाण, नागरिकांशी थेट संवाद आणि विकासाभिमुख धोरणांमुळे मतदारांमध्ये या पॅनलबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.